नमस्कार. असंख्य ग्रामपंचायतीच्या मागणीवरून मी आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत ग्रामसॉफ्ट संगणक प्रणालीमध्ये लोक अदालत नोटीस कशी काढायची. यासाठी सर्वप्रथम आमचा Gramsoft Online हा YouTube channel subscribe करायला विसरू नका. चला पाहूया लोक अदालत नोटीस कशी काढायची. त्यासाठी सर्वप्रथम आपला gramsoftonline.com ही वेबसाईट टाकून लॉग इन बटनाला क्लिक करा. इथे आपल्या ग्रामपंचायतचा युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन करा. ग्रामनिधी विभागमध्ये प्रवेश करा. ग्रामनिधी विभागमध्ये आपल्याला आल्यानंतर काही मेनू दिसतील. यामध्ये रिपोर्ट या मेनूला क्लिक करा. त्यानंतर थकबाकीदार यादी या मेनूला क्लिक करा. इथे आपल्याला कोर्ट नोटीस हा पर्याय दिसतोय, या पर्यायाला क्लिक करा. इथे आपल्याला दोन ऑप्शन्स दिसतात, एक सर्व आणि रकमेनुसार. जर आपल्याला सर्व थकबाकीधारकांना कोर्ट नोटीस द्यायची असेल किंवा लोक अदालत नोटीस द्यायची असेल तर आपण सर्व हा पर्याय निवडून गणना या पर्यायाला क्लिक कराल. जर आपल्याला रकमेनुसार म्हणजेच ठराविक रकमेपासून ठराविक रकमेपर्यंतच्या थकबाकीधारकांना नोटीस द्यायची असेल तर आपण रकमेनुसार या पर्यायाचा वापर करणार आहोत. मी इथे रकमेनुसार हा पर्याय निवडला. ते 100 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत ज्या ग्राहकांची थकबाकी आहे अशा ग्राहकांना आपल्याला लोक अदालत नोटीस द्यायची आहे. मी इथे रक्कम टाकून गणना या पर्यायावर क्लिक केले. मला 100 पासून 2000 रुपयापर्यंत थकीत असणाऱ्या ग्राहकांची यादी इथे उपलब्ध झालेली आहे. इथे आपण पेज नंबर 2, 3, 4 असे पुढील पेज पाहू शकता. यापैकी ज्या ग्राहकांना आपल्याला लोक अदालत नोटीस द्यायची आहे त्या ग्राहकांच्या नावासमोर टिक करा किंवा सिलेक्ट करा. आपण एकाच वेळी एकापेक्षा जास्त ग्राहकांची नोटीस काढू शकतो. आपल्याला हवे असणारे ग्राहक सिलेक्ट करा. त्यानंतर आपण ज्या कोर्टात लोक अदालत घेणार आहोत त्या कोर्टाचे नाव इथे टाका. ज्या दिवशी आपल्याला लोक अदालत घ्यायची आहे त्या दिवशीचा वार, वेळ, दिनांक, किती वाजता घ्यायची आहे त्याप्रमाणे वेळ, ही माहिती भरून रिपोर्ट या बटनाला क्लिक करा. समोर आपल्याला लोक अदालत नोटीस ओपन झालेली आहे. या पद्धतीने आपण ग्रामसॉफ्ट संगणक प्रणालीमधून लोक अदालत नोटीस काढू शकतो. आवडला ना आमचा व्हिडिओ? जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर इतर ग्रामपंचायतींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.